शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. महाराष्ट्रामधून मान्सूनची संपूर्ण माघार दिनांक दहा ऑक्टोंबर रोजी होईल. मात्र तोपर्यंत दिनांक चार ऑक्टोंबर ते दहा ऑक्टोंबर या कालावधीमध्ये राज्यात आपल्याला स्थानिक सरीची शक्यता आहे. तर बघूया कोण्या जिल्ह्यामध्ये दिनांक चार ऑक्टोंबर ते दिनांक दहा ऑक्टोंबर या कालावधीमध्ये स्थानिक सरी होईल ते. तर तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमचा अंदाज सविस्तर लक्षात येईल. आणि तुम्ही सध्या सोयाबीन काढीत आहे, जर आपल्या जिल्ह्यामध्ये जर स्थानिक स्थानिक सरीची शक्यता असेल तर तुम्हाला सोयाबीन गोळा करावी का पसर ठेवावी हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. तर शेतकरी बंधूंनो करूया सुरुवात. तर दिनांक चार ऑक्टोंबर रोजी आपल्याला स्थानिक सरीची शक्यता या जिल्ह्यामध्ये आहे. त्यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, त्यानंतर हिंगोली, परभणी, इकडे बीड, जालन्याची दक्षिण बाजू, छत्रपती संभाजीनगरची पश्चिम बाजू, त्यानंतर सोलापूरच्या दक्षिण साईडला आणि इकडे कोकण किनारपट्टीमध्ये सगळीकडेच, त्यानंतर खाली कोल्हापूर, त्यानंतर सातारा, सांगली, पुणे, अहिल्यानगरमध्ये सुद्धा, नाशिकच्या पूर्व उत्तर भागामध्ये सुद्धा, धुळ्याच्या दक्षिण भागामध्ये, दक्षिण पश्चिम, जळगावच्या सुद्धा पश्चिम भागामध्ये आपल्याला एक दुपारनंतर स्थानिक सरीची शक्यता आहे दिनांक चार ऑक्टोंबर रोजी. आणि जे काही उर्वरित जिल्हे आहेत, ज्या जिल्ह्याचे आपण नावं घेतलेले नाहीत त्या जिल्ह्यामध्ये नुसते ढगाळ वातावरण राहील दिनांक चार ऑक्टोंबर रोजी. आता बघूया दिनांक पाच ऑक्टोंबर रोजी एकूण काय परिस्थिती राहील ते. तर दिनांक पाच ऑक्टोंबर रोजीसुद्धा आपल्याला इकडे गडचिरोली, चंद्रपूर, त्यानंतर नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, नांदेड, लातूर, तसेच धाराशिव, इकडे हिंगोली, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरची उत्तर साईड या जिल्ह्यामध्ये आपल्याला दिनांक पाच ऑक्टोंबर रोजी दुपारनंतर या जिल्ह्यामध्ये एक स्थानिक सरी होईल. आणि जे काही उर्वरित जिल्हे आहे आपण त्या जिल्ह्याचे नावं घेतलेले नाही ते त्या जिल्ह्यामध्ये एक नुसते ढगाळ वातावरण होईल, त्या जिल्ह्यामध्ये स्थानिक सरीची शक्यता नाही. या जिल्ह्यामध्ये सुद्धा सगळीकडे स्थानिक सरी होणार नाही. एक बहुतेक ठिकाणी पाच ऑक्टोंबर रोजी आपण जे आता सांगितले त्या जिल्ह्यामध्येच एक स्थानिक सरी शक्यता आहे. तर आता बघूया दिनांक सहा ऑक्टोंबर रोजी एकूण काय परिस्थिती राहील ते.
तर दिनांक सहा ऑक्टोंबर रोजी <clears throat> इकडे गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर आणि वर्धा तसेच यवतमाळ या जिल्ह्यामध्ये एक स्थानिक सरीची शक्यता आहे दुपारनंतरच्या. त्यानंतर इकडे कोकण किनारपट्टीमध्ये एक ढगाळ वातावरण राहील आणि इथे सुद्धा एक स्थानिक सरी होईल. मात्र त्यानंतर जो काही राज्याचा जो उर्वरित भाग आहे या भागातील जे जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये दिनांक सहा ऑक्टोंबर रोजी स्थानिक सरीची शक्यता नाही. त्यामध्ये इकडे अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, इकडे लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, <clears throat> इकडे पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, खाली कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नाही. दिनांक सहा ऑक्टोंबर रोजी एक विरखुळलेले ढगाळ वातावरण राहील. तर बघूया दिनांक सात ऑक्टोंबर रोजी एकूण काय परिस्थिती राहील ते. तर दिनांक सात ऑक्टोंबर रोजी इकडे आपल्याला गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या जिल्ह्यामध्ये दुपारनंतर इथे स्थानिक सरीचा पाऊस होईल. त्यानंतर इकडे कोकण किनारपट्टीमध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये स्थानिक सरी शक्यता आहे दिनांक सात ऑक्टोंबर रोजी. त्यानंतर इकडे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार तसेच अहिल्यानगरची उत्तर आणि पश्चिम भाग, त्यानंतर पुण्याचा सुद्धा पश्चिम उत्तर भागामध्ये सुद्धा एक स्थानिक सरीची शक्यता आहे. त्यानंतर इकडे बुलढाण्याच्या सुद्धा उत्तर साईडला, अकोला, अमरावतीच्या सुद्धा उत्तर साईडला एक स्थानिक सरीची शक्यता आहे. मात्र जे काही उर्वरित जिल्हे आहे त्या जिल्ह्यामध्ये दिनांक सात ऑक्टोंबर रोजी पावसाची शक्यता म्हणजे स्थानिक सरीची शक्यता नाही, तिथे नुसते ढगाळ वातावरण राहील. त्यामध्ये आहे जिल्हे <clears throat> इकडे नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी, बीड, जालना, <clears throat> त्यानंतर तसेच छत्रपती संभाजीनगर, इकडे सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला दिनांक सात ऑक्टोंबर रोजी नुसते ढगाळ वातावरण दिसेल. तर आता बघूया दिनांक आठ ऑक्टोंबर रोजी एकूण काय परिस्थिती राहील ते. तर दिनांक आठ ऑक्टोंबर रोजी आपल्याला इकडे कोकण किनारपट्टीमध्ये एक स्थानिक सरी स्थानिक सरीची शक्यता आहे. त्यानंतर इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक किंचित ठिकाणी त्यामध्ये अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार तसेच काहीसा छत्रपती संभाजीनगरची पश्चिम बाजू या ठिकाणी किंचित ठिकाणी एक स्थानिक सरीची शक्यता आहे. त्यानंतर उर्वरित राज्यामध्ये कुठेही आठ तारखेला स्थानिक सरीची शक्यता नाही, नुसते ढगाळ वातावरण राहील. तर आता बघूया दिनांक नऊ तारखेला एकूण काय परिस्थिती राहील ते. तर दिनांक नऊ ऑक्टोंबर रोजी आपल्याला इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार तसेच अहिल्यानगरची उत्तर साईड या ठिकाणी एक दुपारनंतरच्या स्थानिक सरीची शक्यता आहे. मात्र जो काही राज्याचा उर्वरित भाग आहे त्यामध्ये नुसते ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर पूर्व विदर्भ असेल, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी इकडे नुसते ढगाळ वातावरण राहील. नऊ ऑक्टोंबर रोजी पावसाची शक्यता नाही. पावसाची शक्यता फक्त खाली स्थानिक पावसाची शक्यता इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये आहे. तर आता बघूया दिनांक दहा ऑक्टोंबर रोजी एकूण काय परिस्थिती राहील ती. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक दहा ऑक्टोंबर रोजी आपल्याला इकडे महाराष्ट्राची जी दक्षिण बाजू आहे, ही जी लाल रेषा दिली की लाल रेषा लाल रेषा ज्या जिल्ह्यामधून गेली की त्या जिल्ह्यामध्ये त्यामध्ये आहे इकडे नांदेड, लातूर, परभणी, बीड तसेच धाराशिव, सोलापूर, इकडे सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये एक स्थानिक सरीची शक्यता आहे दिनांक दहा ऑक्टोंबर रोजी. आणि जे काही राज्यातले उर्वरित जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये नुसते विरखुळे ढगाळ वातावरण राहील, त्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नाही. तर आता बघूया दिनांक अकरा ऑक्टोंबर रोजी एकूण काय परिस्थिती राहील ती. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक अकरा ऑक्टोंबर रोजी म्हणजे आजची तारीख आहे तीन ऑक्टोंबर, तर आपल्याला आजच्या तारखेनुसार तर आपल्याला इथे सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये स्थानिक सरीची शक्यता दाखवत आहे. मात्र तसं होणार नाही. दिनांक अकरा ऑक्टोंबर रोजी राज्यात कुठेही पाऊस होणार नाही, स्थानिक सरीचा पाऊस होणार नाही. राज्यात सगळीकडे नुसते विरखुळे ढगाळ वातावरण राहील. पाऊस अकरा ऑक्टोंबर रोजी नाही, म्हणजेच दहा ऑक्टोंबर रोजीच किंचित ठिकाणी आपण जे दाखवलं आहे दक्षिण साईडला पाऊस होईल त्याच जिल्ह्यामध्ये पाऊस होईल. त्या अतिरिक्त कुठेही पाऊस दहा ऑक्टोंबर रोजी नाही, अकरा ऑक्टोंबर रोजीसुद्धा नाही. त्यानंतर दिनांक बारा ऑक्टोंबर रोजीसुद्धा पाऊस नाही. त्यानंतर तेरा ऑक्टोंबर रोजीसुद्धा पाऊस नाही. तेरा ऑक्टोंबर तुम्ही तुम्हाला दिसत आहे, तेरा ऑक्टोंबर रोजी राज्यात कुठेही ढगाळ वातावरणसुद्धा आपल्याला दिसणार नाही. फक्त इकडे दक्षिण महाराष्ट्रामध्ये आपला जे काही कोल्हापूर आणि इकडे कोकण किनारपट्टीची पट्टीची दक्षिण साईड सो रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आपल्याला नुसते आपलं किंचित ढगाळ वातावरण दिसेल. तरी बंधूंनो, दिनांक दहा ऑक्टोंबर रोजीच राज्यातून मान्सूनची संपूर्ण माघार होणार आहे आणि दिनांक अकरा ऑक्टोंबरपासून राज्यात हळूहळू थंडीला सुरुवात होईल आणि ही थंडी पुढे बारा ऑक्टोंबर रोजी, दिनांक तेरा ऑक्टोंबर रोजी आणखीन वाढत वाढत जाईल. म्हणजेच दिनांक दहा ऑक्टोंबरनंतर राज्यात पावसाचे चान्सेस नाही. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.